Narmade har. वराहेश्वर मंदिर परिक्रमावासींची सेवा, घरगुती भोजन आणि रात्रीची विश्रांती यावरती मी आज बोलणार आहे तुम्हाला. नर्मदेचे जे वाहतं पाणी आहे ना, ते नर्मदेहर आज आपण येत आहोत नर्मदा परिक्रमेतील एक अत्यंत पवित्र ठिकाणी, जे वराहेश्वर मंदिरात. इथली शांतता, इथले लोक आणि नर्मदा माता यांच्या सानिध्यात परिक्रमावासीला मिळतो एक अविस्मरणीय अनुभव. मंदिराचे दृश्य म्हणजे नर्मदा पुराणातील वराहेश्वराचे स्थान अत्यंत उच्च मानले गेले आहे. म्हणतात भगवान विष्णूंच्या वराह अवताराने पृथ्वी उचल्यानंतर या नर्मदा तटावर विश्रांती घेतली आणि त्या स्मृतीमुळे हे स्थान आजही पवित्रतेने उजळत आहे. परिक्रमावासी चालत येताना परिक्रमावासी जेव्हा येथे पोहोचतो तेव्हा त्याला सर्वात आधी जाणवते स्वागताची ऊब.
इसलिए इसे वराहेश्वर कहते.
इथे प्रत्येकजण म्हणतो, या बापा narmade har, विश्रांती. छायेत बसलेले परिक्रमावासी पाणी पित आहेत तेव्हा मंदिराजवळ छायादार झाडे, स्वच्छ पिण्याचे पाणी, अंगाला टेकू देणारी शांत हवा आणि स्थानिक लोकांची सेवा हेच इथले वैशिष्ट्य.
हाँ,
इथल्या लोकांचा साधेपणा म्हणजे अनोखीच भक्ती. परिक्रमावासी दिसला की ते म्हणतात, बापा आमच्या घरी या, चहा नाश्ता करून जा.
अच्छा,
कधी कधी घरचे लोक आग्रहाने म्हणतात, आज रात्रीचे भोजन आमच्याकडेच घ्या.
ये मंदिर है ये पे.
या भोजनात असते भाकरी, साधी भाजी, खिचडी, ताक, ना दिखावा ना जास्त मसाला. हा भोजनाचा प्रसाद परिक्रमावासीला थकवा ताणातून सहज बाहेर काढतो. भोजनापूर्वी सर्वजण एकदाच म्हणतात नर्मदे आणि घरातील उबदारतेमुळे मनाला वेगळाच आराम मिळतो. संध्याकाळी नर्मदेच्या काठावर बसून सूर्यास्त पाहणे हा अनुभव शब्दात मावणारा नाही. पाण्याचा मंद आवाज, हवेचा गारवा आणि मनातल्या प्रार्थना यामुळे परिक्रमेची ऊर्जा पुन्हा जागी होते. रात्री विश्र परिक्रमावासी मंदिराजवळ धर्मशाळेत किंवा नर्मदेच्या वाळूवर थांबतात. वर नभांगण, शेजारी वाहणारी माता नर्मदा आणि अंतर्मनातील शांतता या क्षणी परिक्रमावासीला जाणवते की तो एकटा नाही, माता त्याच्या पाठीशी उभी राहते. वराहेश्वराचा मंदिराचा हा साधा पण दिव्य अनुभव प्रत्येक परिक्रमावासींच्या हृदयात कायमचा राहतो.
narmade har.
नर्मदा माता तुम्हाला ही अशी शांती, भक्ती आणि सामर्थ्य दो. narmade har. आणि मी तुम्हाला सांगतो की नर्मदा पुराण परिक्रमावासीसाठी अवस्था, घरचे निमंत्रण, संध्याकाळचे भोजन. वराहेश्वर मंदिर नर्मदा पुराणातील महिमाबद्दल मी आज तुम्हाला सांगतो. वराहेश्वर हे नर्मदा परिक्रमेतील एक अत्यंत पवित्र स्थान. नर्मदा पुराणात याला भगवान विष्णूंच्या वराह अवताराचे निवासस्थान मानले जाते.
narmade har.
इथे नर्मदा मातेची शांत, गंभीर आणि आध्यात्मिक ऊर्जा जाणवते. नर्मदा पुराणातील विश्वास, वराह अवताराने पृथ्वीला वाचवताना नर्मदा किनारी विश्रांती घेतली, त्या स्मृतीर्थ येथे हे स्थान पवित्र बनले. या प्रदेशात केलेली नर्मदा वंदना, त्रिवार प्रदक्षिणा व दानधर्म विशेष फलदायी मानले जाते. परिक्रमावासी म्हणतात की येथे आले की मनातील भार हलका होतो आणि परिक्रमेची ऊर्जा पुन्हा जागृत होते. परिक्रमावासीसाठीचा जो अनुभव आणि व्यवस्था आहे त्याबद्दल मी तुम्हाला सांगतो. वराहेश्वर परिसरात तुम्हाला भक्ती, साधेपणा आणि सेवाभाव यांचे सुंदर मिश्रण दिसते. परिक्रमावासींचे स्वागत narmade har म्हणत परिक्रमावासींचे उबदार स्वागत केले जाते. कुठे जाताना आधी पाणी व मग आसन हा इथला नियम आहे. विश्रांतीसाठी जागा जर म्हणाल तर मंदिराजवळ छोट्या छायादार झाडे आहेत. काही ठिकाणी हॉलसारख्या सामूहिक जागा आहे. तर स्थानिकांनी उभारलेली परिक्रमावासी धर्मशाळा येथे निशुल्क विश्रांती मिळते. पिण्याचे पाणी व कपडे स्वच्छता. नर्मदा किनारी स्वच्छ पाण्याचे ठिकाण परिक्रमावासी कपडे धुतात आणि ताजेतवाने होतात. काही काही परिक्रमावासींना घरचे निमंत्रण देखील मिळतात. घरगुती सेवा केली जाते. वराहेश्वर परिसरातील लोक अतिशय सेवाभावी आहेत. परिक्रमावासी पाहून ते म्हणतात, चला बापा आमच्या घरी चहा नाश्ता करा किंवा आज संध्याकाळचे भोजन आमच्याकडे. घरगुती निमंत्रणात काय मिळते म्हणत असाल तर घरची गरम भाकरी आहे, रोटी आहे, स्थानिक भाज्या, मूगडाळ, खिचडी, ताक पाणी, काही वेळा गुळ किंवा शेंगदाणे. विशेष प्रसंगी खीर पुरीसुद्धा मिळते. ही सेवा केवळ भोजन नसून भावनेची प्रसादायी अनुभूती असते. घरातील लोक परिक्रमावासींना भगवंताचे पाऊल मानतात. संध्याकाळचे भोजन जर म्हणत असाल तर साधेपणात भक्ती आहे. संध्याकाळचे भोजनाचे वातावरण अत्यंत शांत असते. भोजनाचे वैशिष्ट्य अगदी शुद्ध आणि सात्विक आहे. कमी मीठ, कमी मसाला, शरीराला आराम देणारे पदार्थ, गरम जेवण, रोटी, भाजी, खिचडी. भोजनापूर्वी सर्वजण narmade har म्हणतात. काही घरे परिक्रमावाशांनी म्हणतात, बापा आधी हात पाय धुवा मग प्रसाद घ्या. ही काळजी पाहून परिक्रमावासींचे थकलेले मन शांत होते. मग रात्रीची विश्रांती परिक्रमेचे सर्वात सुंदर क्षण आहे. वराहेश्वर भागात रात्रीची विश्रांती अत्यंत सुखद असते. रात्री कुठे थांबता येते? मंदिराजवळ मंडप, स्थानिक घरांचा माळा किंवा खुली जागा, नर्मदा किनारे झाडाखाली मऊ वाळूवर धर्मशाळा किंवा यात्रेकरू निवास. मग रात्रीचे वातावरण फार सुंदर असते. नर्मदेच्या पाण्याचा मंद आवाज आहे, जिथे थंड प्रसन्न हवा आहे. काही वेळा चिताऱ्यांची हलकी प्रकाशरेषा अंगावरती पडते आहे. मंदिरातील मंद दिवा दिसतो आहे. मनात शांतता आणि प्रार्थना आहे. ही विश्रांती शरीरापेक्षा मनाला पुनर्जन्म देते.
सारांश जर तुम्हाला सांगायचं असेल तर परिक्रमावासींचा पूर्ण अनुभव सांगतो मी तुम्हाला. नर्मदा पुराणाची पवित्रता, स्थानिकांचा सेवाभाव, घरगुती प्रेम आणि आदर, सात्विक भोजनाची शांती, ताजेतवाने करणारी रात्रीची विश्रांती, हे स्थान परिक्रमावासीला सांगते, तू एकटा नाहीस, नर्मदा माता तुझ्यासोबत आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नर्मदा परिक्रमेच्या खऱ्या कथा जाणून घ्यायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय नर्मदा. narmade har, narmade har. narmade har बाबा, narmade har.
narmade har, narmade har, narmade har, narmade har.
बाबा, आपका नाम क्या है?
मेरा नाम कमल दास है जी।
कमल दास. आप कौन से जिला से है?
जे आगरा जिला,
स्टेट कौन सा है?
जगनेर गांव नंगला भजना,
उत्तर प्रदेश से है।
उत्तर प्रदेश से हूँ जी।
तो ठीक है, आप अकेले हो?
अकेले आई है, मेरे बंदा कोई नहीं है साथ। नर्मदा मैया है मेरे पास।
तो तो आप परिक्रमा कर रहे हैं?
परिक्रमा कर रहा हूँ, मुझसे मेहरबानी हो गई नर्मदा मैया की कृपा से, और परिक्रमा लगा रहा हूँ मैं।
हाँ. अच्छा, कितनी पे कौन सी कितनी परिक्रमा है आपकी ये?
ये छह महीने की परिक्रमा है मेरी
छह महीने की परिक्रमा में तो आपको यहाँ छह महीने लग जाएंगे.
जी।
पहली परिक्रमा है?
पहली परिक्रमा है, सो कुछ मेरे घुटनों दुखते हैं, सो इसके बारे पहली है तो पूछते पूछते यात्रा कर रहा हूँ मैं।
अच्छा, तो ये कहाँ से परिक्रमा उठाई?
ओमकारेश्वर से परिक्रमा शुरू पाँच तारीख पूर्णमासी को किया था।
हाँ हाँ.
ओमकारेश्वर पूर्णमासी को पाँच तारीख को शुरू किया परिक्रमा मैंने।
अच्छा, तो अभी कितने महीने हो गए आपको निकल के?
मुझे अभी करीबन ये पाँच तारीख को एक महीना होगा जी।
अच्छा, तो आपके घर से फोन आते हैं, आपके बारे में पूछते हैं कुछ?
हाँ, फोन आते हैं, राजी खुशी मिलती रहती है।
ओए मैया बाहर जाइए ना.
हाँ,
हाँ, राजी खुशी मिलती रहती है।
अच्छा, तो आपकी तबीयत ठीक है?
जी। तबीयत मेरी खूब बढ़िया है, अच्छी है मेरी तबीयत।
अच्छा, हाँ, तो फिर कुछ अ, समझो तबीयत बिगड़ गई तो कहाँ पे सेवा आपकी करती है?
जी। हाँ।
सेवा देते हैं लोग?
हाँ, सेवा देती है। तबीयत खराब हो जाती है तो यात्री इनको सेवा देती है, पूरी तौर से गोली दवाई सब खिलाते हैं।
हाँ, बोल तो कुछ परेशानी है या नहीं है?
अब कोई परेशानी नहीं है, थोड़ा थोड़ा घुटनों में दर्द होता है।
अच्छा, घुटनों में।
जी।
अच्छा, वो भी शाम को यहाँ पे आएंगे ना जो आश्रमवासी, वो आपकी मालिश करेंगे और आपको दवा भी देंगे वो।
जी। जी जी।
जी जी। तो फिर आप क्या कहेंगे परिक्रमा के बारे में? लोगों से क्या कहेंगे, परिक्रमा करनी चाहिए?
हाँ, परिक्रमा करनी चाहिए, अच्छा लगता है परिक्रमा करने में। उसमें बढ़िया तरह से भजन करो और नर्मदा मैया पूरी आपकी प्राप्ति करेगी।
हाँ, अच्छा, हाँ, तो ठीक है। नर्मदा माई की तो कृपा सब विश्व में जितने भी जन हो, जीव जंतु हो, उनके ऊपर कृपा बने रखेगी और मैया का आशीर्वाद अपने ऊपर सबके ऊपर रहेगा। तो narmade har, narmade
हर हर मे हर narmade har नर्मदे।
narmade har.